नमस्कार. महर्षी चरक शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था बदनापूर येथून मी धीरज शिंदे, शिल्पनिदेशक संदाता. तर विद्यार्थी मित्र, आपण आज बघणार आहोत Distortion. हा एक लेसन आहे. Distortion म्हणजे विकृती. विद्यार्थी मित्रांनो, काम करत असताना काम योग्य पद्धतीने न केल्यामुळे त्या कामामध्ये अडथळे येणार आणि आपले काम चांगल्या पद्धतीने होणार नाही. तसेच वेल्डिंग करत असताना वेगवेगळ्या प्रकारचे Distortion येतात. तर Distortion येण्याचे कारणे म्हणजेच आपण योग्य पद्धतीने प्रिपरेशन न केल्यामुळे, तसेच योग्य पद्धतीने मशिनरीचा उपयोग न केल्यामुळे येत असतात. केल्यामुळे आपल्या जॉबमध्ये विकृती येत असते. वेल्डिंगसाठी प्रामुख्याने उष्णतेची गरज असते आणि धातूला उष्णता दिल्यानंतर धातू प्रसरण पावतो. उष्णता काढून घेतल्यास धातू आकुंचन पावतो. म्हणजे आपण गॅस वेल्डिंग करतो किंवा आर्क वेल्डिंग करत असतो, याला आपल्याला प्रामुख्याने गरज कशाची असते? उष्णतेची. आर्क वेल्डिंगसाठी आपण उष्णता विद्युतच्या सहाय्यानं घेतो आणि गॅस वेल्डिंगच्यासाठी गॅसच्या सहाय्यानं. गॅस वेल्डिंग करत असताना आपल्याला विद्युतची गरज असते का? नाही. गॅस वेल्डिंगसाठी प्रामुख्याने गरज कशाची असते? गॅस वेल्डिंगसाठी ऑक्सिजन आणि ॲसिटिलिन. तसेच आर्क वेल्डिंगसाठी कशाची गरज असते? विद्युतची. तर आपण जॉब करतो, सपोज आपण टी जॉईंट करणार किंवा बट जॉईंट किंवा कॉर्नर जॉईंट, तर आपण त्याला उष्णता देतो. उष्णता दिल्यानंतर धातू काय होतो? प्रसरण पावतो, म्हणजे फाकतो तो, आणि आपण उष्णता काढून घेतल्यास संकुचन पावतो. ही एक प्रकारची झाली Distortion विकृती. तर आपण ह्या पाठामध्ये समजून घेणार आहोत की Distortion येण्याचे प्रमुख कारणे काय आणि Distortion कशामुळे येतात आणि आपल्याला जर जॉबमध्ये Distortion नाही आणायचं तर आपल्याला काय करावं लागेल, कुठल्या पद्धतीचा अवलंबन करावं लागेल, आपल्याला कशा प्रकारे प्रिपरेशन करावं लागेल, कोणत्या मशिनरी यूज करायच्या, कोणते टूल्स यूज करायचे किंवा कोणत्या पद्धतीने आपल्याला वेल्डिंग करायची, हे आपण या पाठामध्ये बघणार आहोत. आता विकृतीचे प्रकार: लांबीतील विकृती, रुंदीतील विकृती आणि कोनातील विकृती. आता पहिले बघतो आपण लांबीतील विकृती. जोडाच्या ठिकाणी एका बाजूवर वेल्डिंग केल्यास जॉब लांबीत वाकतो, यालाच लांबीतील विकृती असे म्हणतात. तर आपण ही डायग्राम बघतोय, कोणतीही लांबीतील विकृतीची. म्हणजे आपण जर या ठिकाणी उष्णता दिली तर काय होतं? तो जॉब लांबीत वाकतो किंवा प्रसरण पावतो. मी सुरुवातीलाच सांगितलं, उष्णता जर दिली तर काय होतं? धातू प्रसरण पावतो आणि उष्णता काढून घेतल्यास आकुंचन पावतो. तर लांबीतील विकृती म्हणजे तो लांबीत वाकतो, म्हणजे आपलं काय, आपल्याला ज्या पद्धतीने आपल्याला वेल्डिंग करायची त्या पद्धतीने होती का वेल्डिंग? विकृती आली ना त्याच्यात. आपल्याला सपोज बट जॉईंट करायचा, तो लांबीत जर वाकला तर काय फायदा होईल का आपल्याला वेल्डिंग करून? नाही. तर ही झाली लांबीतील विकृती. त्यानंतर आहे रुंदीतील विकृती. बट जॉईंट करताना जोडाच्या एका बाजूला रुंदीत वाढ होते किंवा कमी होते, कारण जोडाचा फ्लॅट एकतर बाहेरच्या बाजूस फाकला जातो किंवा आतल्या बाजूवर त्या एकमेकावर चढतात. अशा Distortionला रुंदीतील विकृती म्हणतात. आपण काय करतो? बट जॉईंट करतोय. बट जॉईंट म्हणजे दोन प्लेट समांतर ठेवून त्यामध्ये आपण वेल्ड बिल्ड मारतोय. तर काय होतं? आपण उष्णता दिली, एकतर बाहेरच्या बाजूला फाकल्या जातात किंवा त्या एकमेकावर चढतात, म्हणजे एकमेकावर अशा लॅप होतात. तर ते झालं काय?
रुंदीतील Distortion. तर यामुळे काय होतं, आपल्या जॉबमध्ये Distortion येतं आणि आपल्या जॉबमध्ये वेडेवाकडापणा येतो. त्यानंतर आहे कोणातील विकृती. फिलेट टी किंवा कॉर्नर जॉईंट करताना जोडाच्या बाजूने वेल्डिंग केली जाते, त्या बाजूस प्लेट झुकते व जोडाच्या कोणातील बदल होतो. यास काय म्हणतात? अँग्युलर Distortion असे म्हणतात. कोणत्या जॉईंटमध्ये येईल हा प्रकार बघ. हा जो कोणता जॉईंट दिसतोय तुम्हाला? T joint. आता आपण टी जॉईंटमध्ये दोन प्लेट घेतल्या, त्यानंतर एज प्रिपरेशन करून व्यवस्थित तुम्ही एज प्रिपरेशन केलं, परंतु काय करता आपण 90 डिग्रीमध्ये आपल्याला उभा करायचे असतात त्या प्लेट. आपण या साईडनं आपण रन मारतो एका साईडनं, आपल्याला दोन्ही साईडनं रन मारायचे, पण आपण सुरुवातीला एका साईडनं रन मारणार. परंतु काय होतं, ज्या साईडनं आपण रन मारतोय त्या साईडनं प्लेट काय होईल? झुकल. झुकली म्हणजे गेला का आपला जॉब कामातून? गेला ना. एका साईडनं आपल्याला 90 डिग्रीत उभा करायचा असतो, पण आपण एकाच साईडनं वारंवार त्याच्यावरच रन मारतोय मारतोय मारतोय, तर काय होईल, तो त्या साईडनं झुकल्या जाईल. आपल्याला काय करावं लागेल मग त्यासाठी व्यवस्थित योग्य पद्धतीने आपल्याला अगोदर समजून घ्यावं लागेल कुठला रन मारायचा आहे, कुठल्या रॉड इलेक्ट्रॉनने आपल्याला वेल्डिंग करायची आहे, ते आपल्याला अगोदर बघून घ्यावं लागेल. ते आपण समोर बघूयात. आता बाह्य दोष म्हणजे वेल्डिंग करत असताना कोणकोणते बाह्य दोष येणार? वेल्डिंग करताना आपण वेल्डिंग केली, सपोज आपण रन मारलाय पहिला, त्यामध्ये काय येणार? अंडरकट, त्यानंतर आहे क्रॅक, ब्लो होल फॉरेस्ट आणि जास्त रूट पेनिट्रेशन, त्यानंतर आहे ओव्हरलॅप आणि शेवटचा काय? शिंतोडे म्हणजे स्पॅटर. स्पॅटर म्हणजे काय? आपण वेल्डिंग करतोय, पहिला वेल्डिंग रन मारलाय, त्यानंतर त्याचे स्पॅटर उडतात. कशामुळे उडतात ते स्पॅटर कोणी सांगू शकेल का? स्पॅटर कशामुळे उडतात?
सर, स्पार्क होतं ना.
हां, स्पार्क झाल्यामुळे. स्पार्कचे ते स्पॅटर उडतात, ते कशाने काढले जातात? स्पॅटर आपण कशाच्या साहित्याने काढू शकतो? कोणतं टूल्स आहे ते? चिपिंग हॅमरच्या साह्याने आपण काढायचे. तर अंडरकट म्हणजे काय? अंडरकट म्हणजे आपण बट जॉईंट करतोय, बट जॉईंटमध्ये आपल्याला मध्ये रन मारायचा, तर काय होतं, जास्त व्होल्टेज दिल्यामुळे काय होतं, अंडरकट होतो. त्यात तो कोणता दोष आहे मग? अंडरकट. त्यानंतर क्रॅक येणे. कमी जाडीच्या जर प्लेट घेतल्या आपण आणि वेल्डिंग करतोय तर क्रॅक काय होतं, प्लेट फाटते, तुटल्या जाते, त्याला काय म्हणतात? क्रॅक. जास्त रूट पेनिट्रेशन म्हणजे काय होतंय? जास्त रूट पेनिट्रेशन म्हणजे आपण बट जॉईंट करतोय, बट जॉईंटच्या खालून जी वेल्डिंग येते, खालून समजतंय का, खालून जी वेल्डिंग येते, जास्त रूट पेनिट्रेशन आलं नाही पाहिजे. पेनिट्रेशन आलं पाहिजे पण कसं नॉर्मल, खालची बाजू पण जोडल्या गेली पाहिजे. आणि जास्तीचं जर पेनिट्रेशन आलं खाली तर तो पण झाला एक प्रकारचा Distortion. आता Distortion येण्यासाठी खालील कारणे कारणीभूत आहेत. कोणती पण गोष्ट करतोय आपण, त्याला काहीतरी कारण असेल त्यावेळेसच ती गोष्ट खराब होणार. तसंही वेल्डिंग करत असताना कोणकोणते कारण आपल्याला डिस्टॉर्शनसाठी कारणीभूत आहेत ते आपण बघूयात. वेल्डिंग करायचा धातू, आता तुम्हाला ज्या धातूवर वेल्डिंग करायची तो धातू व्यवस्थित पाहिजे. त्यानंतर आहे जोडाचा प्रकार आणि त्याची रचना. मेन म्हणजे तुम्हाला आता जॉईंट करायचा टी जॉईंट, तर टी जॉईंटसाठी कशा प्रकारे तुम्हाला प्रिपरेशन करावं लागेल, तो धातू कसा पाहिजे त्या धातूवर अवलंबून आहे. त्यानंतर आहे वेल्ड बिल्डची रचना. आता तुम्हाला सांगितलंय तुमच्या इन्स्ट्रक्टरनी किंवा कंपनीत तुम्ही कामाला आहे औद्योगिक क्षेत्रामध्ये, त्यांनी सांगितलं याच्यावर एकच रन मारायचा आहे, तुम्ही त्याच्यावर मारून ठेवले 2-4 रन, मग त्याच्यावर ओव्हरलॅप होईल किंवा तो ज्यामध्ये क्रॅक येऊ शकतो.
<clears throat> त्यानंतर आहे एज प्रिपरेशन आणि जुळणी. कुठली पण गोष्ट अगोदर करायची आपल्याला तर योग्य प्रकारे एज प्रिपरेशन केलं पाहिजे. एज प्रिपरेशन म्हणजे काय, नुसतं घासायचं का त्याला वेड्यासारखं? नाही. आपल्याला योग्य फाईलनं तुम्हाला तुमच्या इन्स्ट्रक्टरनी ज्या फाईलनं तुम्हाला एज प्रिपरेशन करायचं सांगितलं, ज्या पद्धतीने त्याच्यावरचा ऑक्साईड काढायचं सांगितलं, त्या पद्धतीने तुम्हाला अगोदर योग्य पद्धतीने एज प्रिपरेशन करावं लागेल, तेव्हाच तुमची कुठं वेल्डिंग व्यवस्थित होईल. त्यानंतर आहे वेल्ड पद्धत. आता तुम्हाला कोणत्या पोझिशनमध्ये, सर्वात महत्त्वाची पद्धत म्हणजे वेल्ड पद्धत. तुम्हाला फ्लॅट पोझिशनमध्ये करायचं सांगितलं की ओव्हरहेड पोझिशनमध्ये करायचं सांगितलं की हॉरिझॉन्टल पोझिशनमध्ये करायचं सांगितलं, त्या पद्धतीनं तुम्हाला वेल्ड करावं लागेल. त्यानंतर आहे वेल्डिंग तंत्र आणि क्रम. तेच वेल्ड पद्धत आणि वेल्डिंग तंत्र आणि क्रम म्हणजे योग्य पोझिशन ठरवूनच तुम्हाला जॉब करावा लागेल. वरीलपैकी एक किंवा अनेक गोष्टी वेल्डिंग जॉबमध्ये Distortion घेण्यासाठी जबाबदार असतात. त्यासाठी वेल्डिंग पूर्वी आणि वेल्डिंग करताना करताना आणि झाल्यानंतर वरील गोष्टीची काळजी घ्यावी लागेल. म्हणजे जॉब करण्यापूर्वी काय पद्धत एज प्रिपरेशनची, आणि वेल्डिंग करत असताना पण तुम्हाला योग्य पद्धतीने करावं लागेल. आणि वेल्डिंग केली म्हणजे झाला का आपला जॉब, त्यानंतर पण तुम्हाला स्पॅटर काढावं लागतील. लगेच जॉब झाल्या झाल्या तुम्हाला थंड पाण्यात टाकावं लागेल का तो जॉब? त्याच्याने काय होतं, क्रॅक येतो. तुम्हाला जॉब झाल्यानंतर त्याचे स्पॅटर काढावं लागेल चिपिंग हॅमरच्या साह्यानं, आणि मग तुम्ही रेती किंवा वाळूमध्ये ठेवू शकता तो जॉब थंड होण्यासाठी. पाणी जर टाकलं तर क्रॅक होईल. अशा प्रकारे Distortion येण्यासाठी खालील कारणे कारणीभूत असतात. आपल्याला योग्य पद्धतीनं वेल्डिंग जर केली तरच तुमचा जॉब व्यवस्थित होऊ शकतो. अशा प्रकारे आपला हा Distortion पार्ट असा संपलेला आहे.